श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला लिंबाचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. आता आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की कोणती? तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यावरती, आपल्या घरावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती पडतो. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती खुंटत असते. ही झाली नजरबाधा. तसेच आपल्या घरामध्ये काही बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही पसरत असते. इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या काही वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसेच आपण बाहेरून काही वस्तू आणत असतो आणि त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आता ही जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पूर्ण होते. तसेच आपल्या मुलांची अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. आलेला पैसा वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला लिंबाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे की हा उपाय आपण कधी पण करू शकतो. आपल्याला कोणताही वार बघायची गरज नाही, फक्त आपल्याला आठवड्यातून एकदा हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी कोणत्याही वारी हा उपाय करू शकता. तर हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. मग ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो उपाय करताना आपण आपल्या मनामध्ये पहिल्यांदा सकारात्मकता ठेवायची आहे की मी हा उपाय केल्याने सर्व काही व्यवस्थितच होईल. नाहीतर जर आपल्याच मनामध्ये नकारात्मकता असेल तर आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय आपल्यावरती प्रभाव करत नाही. असे म्हणतात की vastu ही नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे जर तुम्ही सकारात्मक घरामध्ये बोलले तर आपल्याबाबत सकारात्मक हे घडत असतं. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे हिरवं लिंबू न घेता पिकलेलं लिंबू आपल्याला घ्यायचं आहे. तसेच त्या लिंबावरती कोणतेही डाग नसतील असं लिंबू आपल्याला घ्यायचं आहे. मग हा उपाय आपण संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, म्हणजे सायंकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मग सायंकाळी 6 नंतर आपण हा उपाय करू शकता.
तर आपल्याला लिंबू हे मधोमध कापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 6 लवंगा घ्यायच्या आहे. आता लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा आपल्याला 6 लवंगा घ्यायच्या आहे. आता ह्या लवंगा घेतल्यानंतर आपल्याला या लिंबाच्या चारही बाजूने म्हणजे लिंबाच्या सर्व साईडने आपल्याला या लवंगा आतमध्ये खोचायच्या आहे. मग 6 लवंगा त्या लिंबामध्ये टाकल्यानंतर आपण थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मग घरामध्ये खडे मीठ असेल तर खडे मीठ तुम्ही त्या लिंबावरती ठेवायचं आहे. पण आपण हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जो काही उपाय करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे जेव्हा पण तुम्हाला उपाय सेवा करायची असेल तेव्हा देवघरामध्ये प्रथम दिवा प्रज्वलित करावा आणि नंतरच मग आपण हा उपाय करायचा आहे. आता त्या लिंबावरती आपण 6 लवंगा टाकल्यानंतर आपण त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहे. अगदी तुम्हाला भीमसेनी कापूर कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही भीमसेनी कापूर आणू शकता. साधा कापूर घेतला तरी पण चालेल, पण भीमसेनी कापूर आपल्या घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा हे शोषून घेत असतो. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही हा उपाय करताना भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आता हे सर्व घेतल्यानंतर आपण एक पंती घ्यायची आहे आणि पंतीमध्ये हे लिंबू ठेवायचं आहे आणि याचा जाळ करायचा आहे. आता हा जो काही जाळ करत आहोत तो धूर आपल्याला आपल्या घरामधील सर्व घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. मग हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये सर्व ठिकाणी आपल्याला हे लिंबू फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे पंतीखाली तुम्ही प्लेट ठेवली तरी पण चालेल. मग ही प्लेट तुम्ही सर्व घरामध्ये फिरवून घेऊ शकता. त्यानंतर हे जे काही लिंबू आहे ते आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे. अगदी रात्रभर आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. जेव्हा लिंबू फिरवत असता तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही ज्या पण देवताला मानता, जे पण तुमचे इष्टदैवत असेल, मग तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. तसेच देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती दूर होऊ दे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ दे. जर तुम्हाला काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही देवापुढे सांगायचं आहे. आणि नंतर आता हे लिंबू आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायचं आहे. रात्रभर देवापुढेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमची देवपूजा झाल्यानंतर आपण हे लिंबू उचलायचं आहे आणि तुम्ही घराच्या बाहेर जायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि तुम्ही एखाद्या झाडाखाली देखील हे लिंबू टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये जरी हे लिंबू प्रवाहित केलं तरी पण चालेल. पण आपल्याला हे लिंबू घरामध्ये ठेवायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती त्या लिंबामध्ये समावली जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.